कर तुझी नाटका बघा किती हार्ड आहे. बेकार जाम भीती वाटते, खाली बघू नाही शकत. आणि आता गेट आलाय. कुस्ती जिंकली कोणी घेतले. हा, चल. इथं ड्रोनचा कंट्रोलच गेले भाई, वरती डायरेक्ट नो सिग्नल. आता येते, येऊ दे खाली. आले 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 आले, येऊ दे येऊ दे. नाही होणार शूट आता आमचा, कंट्रोलच जाते इकडं धुक्यान. चांगला काम झाले आता. Hello guys, welcome to my YouTube channel. खूप दिवसांनी आता आम्ही ब्लॉग शूट करत आहे. बघूया यो हा ब्लॉग कसा होत आहे. आम्ही चाललोय आता रतनगडला, तरी बघूया चला. ही गाडी आहे, अजून एक गाडी येते. रात्रीचे वाजले 10:30 आणि आम्ही आता गावातून निघत आहे. ते आलेली आहे आपली पण आता. चला बघूया, आता निघूया, प्रवास चालू. पार्टनर येत नाही एपिशेट, तरी आम्ही चाललोय नेहमीप्रमाणे. तोच दरारा आणि तीच दहशत. चला भेटूया पुढे. निघालेले आहे आता आम्ही. बघू शकता 90 वेळला तरी 150-200च्या आसपास किलोमीटर आहे. बघूया किती तास लागतात. आता वाजले रात्रीचे 10:45. चला भेटूया पुढे. चला, पेट्रोल भरतोय इथे, शापूर मार्गे चाललोय आम्ही. 150 किलोमीटर आहे, तरी भेटूया आता पुढे. तेच पेट्रोल भरला आणि आता जरा इथे शॉपिंग करतो तिकडे जायसाठी. तिथे केलेली आहे पोरांनी तिकडे खायसाठी ट्रॅकिंगला रतनगडवर. चला आता निघूया बाहेर. घेतलेले आहेत मोगो मोगो. कुस्ती जिंकली कोणी घेतले. हा, चल.
मी मध्ये बसता बॅग. हा बस, मी मध्ये बसता ना बॅग. झाली लढाई संपली.
संपली, निघाले पूर्ण एकदा इथून. तो दहशत, तो दरारा. तब्बल रात्री 1 वाजता आता आम्ही कसारा गेटला पोचलेलो आहे. जरा वापस इथं थांबलो, विश्रांती करतोय आणि अजून जायचं आहे. अजून 3 वाजतील वाटतं रात्रीचे आम्हाला पोचायला तिकडे रतनगडला. तरी भेटूया आता पुढे. इथं थांबलोय जरा कसारा गेटला, पण आता जरा प्लॅनिंग मला वाटतं चेंज होणार आहे. हरिहरला जायचं आहे. बघू आता काय होतंय, सांगतो तुम्हाला निघता वेळी हरिहर का रतनगड. चला भेटूया पुढे. चला सर्व निघालेले आहेत आणि प्लॅन मध्ये चेंजेस झालेले आहे. आता चाललेलं हरिहर. चल भेटूया तुम्हाला आता पुढे.
बेकार असा रोड लागलेला आहे. या रोड मध्ये फक्त आम्ही दोनच गाड्या. एकदम भन्नाट जंगल आहे हो. कसारा घाट चढून घाट चढतोय आता, म्हणजे कसारा क्रॉस केलाय. आता घोटीच्या अगोदर टर्न मारलाय, घोटीला नाही चाललो, हरिहरचा टर्न घेतलाय. बघूया आता पुढे काय होतंय. अडीच इकडे आम्ही जंगलात थांबलोय, तर चर्चा चालू आहे अजून. हे बघा, चर्चा चालू आहे आणि इथे झालेले कोलबी. हे बघा, फायनली पोचलेले गाईच. आता वाजले आहेत, बघूया किती.
3.
कुठे गेला, कुठे गेला? 3:07. तर बघू आता इथे इथे स्टे करतो आणि बघूया काय होईल. आणि आलो आम्ही पाच. हे बघा, आतंकवादी आहेत सर्व, एकशे एक. तर बघू आता काय करायचं, भेटूया पुढे. इथे गेट असतो गाईज असा हरिहरला, तिथे तिकीट तिकीट फाडावं लागतं.
इथलेच आम्ही मामा. इथलेच आहे ना गावातले, येस, खालच्या वाडीतले.
तिकीट काढू आणि पुढे भेटू. झोपायचे. गाईज, इकडं आलो पण रूम नाही भेटला, तर शेकोटीवर दिवस काढणार आहे. गड तिकडे तिकडे आहे रूम, तो लाईट दिसतं ना, पण तिथं फुल आहे. बघू आता खाली झाल्यावर जाऊ तिकडं. तर वाजले सकाळचे 4. गुड मॉर्निंग गाईज, आताच उठलेलं आहे. सकाळचे वाजल्यात 6. आता आम्ही ट्रॅकिंगला चालू करणार आहे. बघा काय हालत झाली, झोपायला तर जागा भेटली नाही आम्हाला. आणि समोर डोंगर आहे ना तो, तिकडे तिकडे ट्रॅकिंग करायचे. चला आता भेटू ट्रॅकिंग. इथे केलता स्टे, म्हणजे स्टे बोलू नाही शकत, असाच टाइमपास वाला. तर वरती तिकडे डोंगरावर जायचं आहे. गाड्या जातात अर्ध्यापर्यंत समोर, तिथे गाड्या लावू आणि ट्रॅकिंग चालू करू. ट्रॅकिंग करताच्या अगोदर मस्त इथं लागले आहे झरणा, तर तोंड बिंड लावून फ्रेश होतो आम्ही आता मस्तपैकी. इकडून ट्रॅकिंग चालू होणार आहे, भेटूया पुढे. इथे फ्रेश झालो, बघा काय व्ह्यू आहे. याच्या वरती जायचं आहे, इकडून पण चढाई इकडून आहे. जरा गाड्या पार्क करतो आणि ट्रॅकिंग चालू आहे. ते थोडा तलाव पण आहे, आल्यावर पवायचा पण विचार आहे, बघू काय करायचं. इथेच गाड्या पार्क केल्या तलावच्या बाजूला. आता चालू झाले ट्रॅकिंग. अंगा विंगा धावल्यान का माहित नाही. चला वरती जाऊन आता भेटू. तुम्ही बघितलं असेल आम्ही निघालेलो कशासाठी आणि आता आलो कुठे. इथून असं चढलं, मस्त अशी एंट्री लागते हरिहर गडाला. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर. आता घुसू, त्याच्यातून जाऊ, भेटू तुम्हाला. तर 10 मिनिटं चाललो असेल, एकूण 1.5-2 तासाची रनिंग आहे. असं एवढा चाललो, तुम्हाला तटबंदी दिसते वरती जायला, तिथे जाऊन भेटू आता. बोललो खालून वरती, ही बघा रॅली. आणि इकडे असा विश्रांतीला जरा टाइम घेतो.
पमोजी पूर्णपणे थकलेले आहेत. हे बघा, हे बघितलं असेल, विश्रांती केली. आणि इथं वरती आल्यावर दोन फाटे फुटतात, एक गडाकडे जातात आणि एक गणेश कुंड. तर आम्ही पहिले गणेश कुंड बघू, तुम्हाला पण दाखवतो. चला या. बघा, गणेश कुंडच्या इकडे आलो, काय कुंडात पाणी एकदम निला. तिकडे पण एक कुंड आहे, खूप सुंदर असं आहे. लिहिलंय बघा गणेश कुंड. तिथून 2 मिनिटावर आहे टर्निंगला. आणि पाणी बघा गाईज, पाणी बघाल तर तुम्ही हैराण व्हाल, एकदम निला निला स्विमिंग पूल सारखा. पण इथे सक्त मनाई आहे पवायला. तर आम्ही आता दर्शन घेतो. चला, हा मंदिर आहे इथे मस्त, चला बघूया. पिंडी आहे महादेवांची, नंदी आहे आणि ते जय जय शक्ती मा देवी आहे. दर्शन घेऊ आणि जाऊ बाहेर. हा मंदिर आणि इथे गणपती मंदिर आहे, गणेश कुंड. हे बघा, गणपती बाबा एक आणि इथे हे पण आहे. हे कुंड, काय पाणी आहे. अजून हनुमान मंदिर पण बघू झालं आपण. दिसायला लागला फायनली, फायनली मंजिल दिसायला लागली. इकडून घुसायचं, अजून इथून लागेल अर्धा तास. चला भेटूया आता डायरेक्ट ट्रॅक वरती चढताना. मेन आता ट्रॅकच्या इकडे आलोय, म्हणजे अजून बाकी आहे. इकडे दाखवल्यास कुठल्या साईडला कुठले किल्ले आहेत. वाघेरी किल्ला असं दिशा दाखवल्यात, दुर्ग भांडार, अंजनी, हे खूप दिशा दाखवल्यात कुठले. आणि हे सर्व साईडला असे किल्ले आहेत, दिसत नाही धुक्यापायी म्हणून. आणि वापस एकदा आमची टीम बसलेली आहे. चला आता भेटूया पुढे. फायनली आता ट्रॅकिंग चालू होणार आमची खतरनाक अशी. बघू शकता तुम्ही, असं एकदम 90 डिग्री आहे, असं समोर वरती एकदम चढायचं आहे. दिसत नाही धुक्यापायी. भेटू आता वरती. माकडांची गँग आलेली आहे आता, पूर्ण घेराबंदी झालेली आहे. बघा, कुत्रा पण डेंजर आहे. आणि आता एक खडी खडी तलांग ती मेन पार करायची आणि अख्खा धुका धुका झालेले. भेटू आता वरती. गाईज बघा किती हार्ड आहे. हे बघा पाठी. बेकार, जाम भीती वाटते, खाली बघू नाही शकत. आणि आता गेट आलाय, गेटात जाऊ. शूट नाही घेत, जास्ती भीती वाटली. फायनली गाईज यो गेट आहे. हे बघा, आमचे मावळे चढतात. खूप डेंजर असा आहे. रिक्सनी स्वतःच्या स्वतःनी या, नाही तर येऊ नका. हे बघा, आणि पूर्णपणे धुका झालेला आहे. एक टप्पा पार केलेला आहे आम्ही. आणि ह्यो दरवाजा आहे, बघू शकता, समोर दरवाजा आहे.
खूप सुंदर असा प्राचीनकालीन दरवाजा आहे. असं इकडून रस्ता आहे. चला बघूया आता पुढचं, दाखवतो तुम्हाला. हाँ? नहीं नहीं, यही वन वे. उतरते टाइम भी नीचे देख के उतरने का. त्यांची फाटले रे साहेब बोलते. हे असा डेंजर. हा कशी, हा हे बोगदाम बघताना व्हिडिओ काढा भाई, बेकार असो. चला पुढे गाईच, तुम्हाला दाखवतो कसं काय. अजून एक टप्पा आहे ह्यो, ह्यो पण पार करू. कसं आहे बघू. धुकाबाई काही दिसत नाही, खूप उंचावर आहे आणि हे कोरून पायऱ्या काढलेल्या आहे एकदम. हो का, आता ह्यो टप्पा पार करायचा. तो दरवाजातून एंट्री केली, ह्यो टप्पा जरा हो कसं आहे, असं आहे. चला बघूया पुढे. पुन्हा एकदा एकदम 90 डिग्री आहे. इकडून असं आलो खालून. चला भेटूया वर. असं आलो खालून आणि वापस असा गुफा लागलाय दगडाचा. वरती आता भेटू तुम्हाला. गुफेतून एंट्री आहे. आता वापस एक गुफा, म्हणजे गुफा नाही, असाच रस्ता आहे. थोडीफार कसरत आहे. आता आलो फायनली वाटतं. गेट आहे. मेन स्पॉटला पोचलो वाटतं. ही केरलावरून आलेली पूर्ण गँग, केरला बॉईज. देखो, ते खाण्यापिण्याची सोय आहे. मग अजून आहे पुढे, जर स्टॉप घे. कर तुझी नाटका या आईला फुकाटचा खायला पाहिजे तुम्हाला. जा ना तिकडे जंगलान काही खाता असा तुझे दा. तर जरा केली आता विश्रांती, खाला बिला जरा काकड्या बिकड्या. वापस इथून असा चढण आहे. भेटू आता पुढे. बघू. कडक वरती आलो आता टॉपला एकदम. आणि बघा फुलं, कालवीची नाही ती फुलं, याला बोलतात आपलं हे येतात बघ, गणपतीना लावतात ते. हे आपलं कड्डूच्या भाजीची बनते. कड्डू असते, त्याच्यानंतर मोठं असं होतं. खूप सुंदर अख्ख्या डोंगरावर आलेत. मेन स्पॉटला जाऊन भेटू. जरा आम्ही प्लॅन केला, पोचलो म्हणजे फायनली समोरच आहे इकडे, धुक्यात दिसत नाही. आणि आता ड्रोन उडवणार आहे, तर जरा ड्रोनचा शूट घेतो. चला निघालेला आहे ड्रोन आमचा. चल जाऊ दे गाईज.
कंट्रोल बघतोय जरा. इथं ड्रोनचा कंट्रोलच गेले भाई, वरती डायरेक्ट नो सिग्नल. आता येते, येऊ दे खाली. आले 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 आले, येऊ दे येऊ दे. नाही होणार शूट आता आमचा, कंट्रोलच जाते इकडे धुक्यान.
सिग्नल जात वाटतं.
चांगला काम झाले आता. अला अला बाबा अला, ठेव ये, ठेव, नको, ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे. खाली आता पोचलोय आम्ही आणि आल्या आल्या इथे मस्त तलाव पण आहे आणि इथे हनुमानांचं मंदिर आहे. मी दर्शन घेतो. बघा, खूप सुंदर असं मंदिर आहे हनुमानजी. इथे मस्त शिव पिंडी पण आहे आणि नंदी महाराज पण आहेत. आणि इथे तलाव आहे मस्त, खूप सुंदर असा तलाव आहे. पूर्ण धुक्याबाई ब्लर ब्लर दिसतंय. अजून वरती जायचं आहे, तिकडे पण दाखवतो तुम्हाला. तलाव तो पण गायब झाला, धुका जाम धुका आहे. आणि लाचचा आता आम्ही सलामी देतोय, म्हणजे झेंडा आहे लाचचा, त्या झेंड्यावर जाऊन स्टॉप. नंतर मग परतीचा प्रवास दाखवतो तुम्हाला. इथून खालून लाचचा स्टॉप येऊ वरती. बघू चला आता तो पण दाखवतो तुम्हाला लास्ट. इथून खालून फायनली यो झेंडा आहे. हर हर महादेव.
ट्रिपल एक का लावायचा का?
बघा यो. आणि आता धुका आहे, काहीच दिसत नाही. तर खाली आता परतीचा दाखवू आम्ही. हा बघा. धुका एवढा आहे तर केसांवर पाणी साचलंय. इकडे बघ, इकडे बघ.
पाण्या पापण्यांवर पण.
हे बघा, नुसता वाईट वाईट एवढा फॉग आहे इकडे. धुक्यांवर धुका, केसांवर फुगे. याच्याने साधला. असा एंड आहे, म्हणजे एक दगडच पूर्ण एंड आहे. असं गोल दगड आहे एकदम. तेव्हा असा तिकडून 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 असा गोलच्या गोल त्याच्यावर थांबतात. लास्ट एंड डोंगराचा, या आर गडाचा स्टॉप. आता उतरतो डायरेक्ट. गेले बघा खाली खाली. आता भेटू डायरेक्ट खाली. बघा गाईज, वरतून आता व्ह्यू. तिकडे तला आहे बघ, तिकडे आमच्या बाईक आहेत. तो उतरतोय आम्ही आणि एवढा पार करायचं आहे. बघा इकडून भेटूया आता पुढे. इथे समोर गेलतो हरिहर गडावर, तुम्ही बघायला भेटला असेल. आणि इथे आपल्या गाड्या आहेत. रात्रभर इथे होतो. सकाळी 6ला ट्रॅकिंग चालू केली आणि आता वाजलेत 12 दुपारचे. आणि इथे आता आम्ही जेवण करतोय. मस्त बसलोय जेवण करायला. आणि आता जेवणाच्या वेळी भेटू तुम्हाला. जेवलो बिवलो आता आणि हे बघा इकडून आता निघालो रस्ता घरच्या दिशेने, परतीचा प्रवास करत आहे. भेटूया पुढे. फायनली गाईज पोचलेलो आहे आता 7 वाजता संध्याकाळी. तरी आता हे ब्लॉग आम्ही एंड करत आहे.